वंचित बहुजन आघाडीचा, अरे वंचित बहुजन आघाडीचा, अरे वंचित बहुजन आघाडीचा, अरे वंचित बहुजन आघाडीचा. आम्ही भारताचे लोक भारताचा एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांना सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या या संविधान सभेमध्ये आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. बोला वंचित बहुजन आघाडीचा, अरे वंचित बहुजन आघाडीचा. हा अधिकार जो आहे तो आम्हाला संविधानाने दिलेला आहे. अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार आम्हाला आहे, लक्षात ठेवा. समता, स्वातंत्र्य, बंधुता. आणि म्हणून सांगतो, वंचित बहुजन आघाडी शिवाय पर्याय नाहीये, हे लक्षात ठेवा. वंचित बहुजन आघाडी एक दिवस सत्तेत येणार म्हणजे येणार. अरे आम्ही रक्ताचं पाणी करू, पण वंचित बहुजन आघाडीला सत्तेमध्ये आणू म्हणजे आणू. बोला वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. अरे रक्तात पेटलेले अग्नी सूर्यानो, रक्तात पेटलेले अग्नी सूर्यानो, आज ही तुमची आई बहीण विटंबली जात आहे. हाटा हाटातून कोरभर भाकरी आणि पसाभर पाणी यांचा अट्टहास केलास तर फिरवला जातो नांगर. आजही घरादारावरून चुनकातले हात सळसळलेत तर छाटले जातात. आजही नगरा नगरातून अरे ती पहा ती पहा, मातीची अस्मिता आभाळभर पसरली आणि आता माझ्या यातनांनी आंबेडकर नावाच्या माध्यमातून जिंदाबादची गर्जना केली आहे. चला चला, वंचित बहुजन आघाडीच्या प्रत्येक उमेदवाराला विजयी करत चला. बोला वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, अरे वंचित बहुजन आघाडीचा, अरे वंचित बहुजन आघाडीचा, अरे वंचित बहुजन आघाडीचा. बाला साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बाला साहब आगे बढ़ो. अरे वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.